नमस्कार. एम ए इतिहास भाग एक सत्र दोनचा निकाल लागलेला असून एम ए भाग दोन साठी प्रवेश प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांना एम ए इतिहास भाग दोन साठी प्रवेश घेता येतो. ज्या विद्यार्थ्यांचा निकाल एलिजिबिलिटीच्या अर्थात पात्रतेच्या कारणास्तव राखीव ठेवण्यात आलेला आहे अशा विद्यार्थ्यांना जोपर्यंत त्यांची पात्रता पूर्ण होत नाही, अर्थात ते त्यांनी जोपर्यंत ते लोक आपले टी सी अथवा मायग्रेशन ट्रान्सफर सर्टिफिकेट अथवा मायग्रेशन हे जमा करत नाहीत तोपर्यंत त्यांचे निकाल जाहीर होणार नाही. निकाल जाहीर झाल्याशिवाय आपल्याला द्वितीय वर्षाचा एम ए सेकंड इयरचा फॉर्म भरणे शक्य होणार नाही. एम ए इतिहास भाग दोनचा फॉर्म भरताना सर्वप्रथम आपल्याला दिलेल्या लिंकवरून, जिथून आपण ऍडमिशन फॉर्म भरला होता, जिथून आपण एक्झाम फॉर्म भरला होता, अशा स्टुडंट रजिस्ट्रेशन जो पोर्टल होता त्या पोर्टलवर जाऊन लॉग इन करायचं आहे. आपल्याला मागच्या वेळी आपण एक्झाम फॉर्म भरण्यासाठी जो लॉग इन I D आणि पासवर्ड वापरलेला होता, म्हणजे अर्थात आपला ईमेल ऍड्रेस आणि पासवर्ड, तोच आपण या वेळी देखील वापरायचा आहे. पहिल्यांदा ईमेल I D आपला तिथं लॉग इन I D म्हणून आहे तो पहिल्यांदा टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर जो पासवर्ड आहे तो तिथे खाली टाकायचा आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा डॅशबोर्ड दिसेल, ज्याच्यामध्ये आपली सगळी पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमचा पी आर एन नंबर, ही सगळी माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. इकडे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला enrolment for second and third year असा टॅब दिसतो. डाव्या हाताला डॅशबोर्डमध्ये डाव्या हाताला आपण खाली गेले की enrolment for second and third year, second or third year असं आपल्याला दिसतं. तर त्याच्यावर जाऊन आपल्याला सेकंड इयरच्या प्रवेशासाठी नोंदणी करायची आहे. त्यासाठी त्यावर क्लिक करा, enrolment for second and second or third इयरवर. तिथं आल्यानंतर तुम्हाला तुमची ब्रांच दिसेल, हिस्ट्री अशी ब्रांच दिसेल आणि खाली तुम्हाला तुमचे सेमिस्टर तीन आणि सेमिस्टर चार चे टॅब दिसतील. आता इथे जाऊन आपल्याला काय करायचं की ते आपले जे विषय आहेत ते आपल्याला निवडायचे आहेत. मग त्यासाठी इथं ब्ल्यू कलर मध्ये जो पेन्सिलचं साइन दिसतं त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला पहिल्यांदा विषय पाहता येतील. आपले जे विषय आहेत ते तुम्हाला दिसतील. पहिले चार विषय त्याच्यावर टिक केलेले, टिक मार्क केलेले दिसेल. त्यानंतर एक विषय आहे concept and method of local history, त्याच्यावर टिक मार्क केलेला नाही, त्याच्यावर आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. आणि जो शेवटचा आहे, शेवटचा यामध्ये भाग तो रिसर्च प्रोजेक्ट म्हणून आहे, तर त्या तो आधी टिक मार्क केलेला असतो. सेमिस्टर तीनचे विषय अशा पद्धतीनं निवडायचे आहेत. एका विषयावर टिक मार्क करायचं, जिथं टिक मार्क केलेला नाही तिथं टिक मार्क करायचा आणि सेव्ह करायचं. तुम्हाला मग are you sure to save subject असं विचारेल तर ओके म्हणा. सब्जेक्ट सेव्ह सक्सेसफुली असं दाखवेल, त्यानंतर ओके म्हणा. इथे देखील सिलेक्टच्या जागी तुम्हाला टिक मार्क ब्ल्यू कलर मध्ये पूर्ण झालेला दिसेल. पुन्हा सेमिस्टर चार साठीचे जे विषय आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आणि तिथे ऍप्लिकेशन ऑफ लोकल हिस्ट्री नावाचा तुम्हाला विषय दिसेल, त्याच्यावर टिक मार्क करा आणि मग असे तुमचे इथले पण सगळे विषय टिक मार्क केलेले दिसतील, ते देखील सेव्ह करून are you sure to save subject दिसेल, तिथं ओके म्हणा आणि तुमचे हे सब्जेक्ट देखील सेव्ह होऊन जातील. हे सब्जेक्ट अशा पद्धतीने सेव्ह केल्यानंतर आपल्याला फीजचा जो टॅब आहे, तुमच्या डाव्या हाताला फीजचा जो टॅब आहे तिथं जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्ही तुम्हाला इथं जी फी दिलेली आहे ती फी भरायची आहे. पे फी ऑनलाईन, ऑनलाईन पद्धतीने ही फी जी आहे M A part two साठी जी फी आहे पाच हजार पन्नास रुपये, ती तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीनं भरता येईल. तर ती फी भरल्यानंतर तुमचा फॉर्म जनरेट होणार नाहीये रिपोर्ट्समध्ये, तर तुम्ही फी भरायची आहे आणि फीची पावती काढून त्या पावतीला तुमचा माग या वर्षीचा निकाल जो आहे, ऑनलाईन निकाल जो आता तुम्हाला जाहीर झालेला आहे तो निकाल जोडून तो निकाल आणि ही फीची पावती आपल्या परीक्षा आपल्या अभ्यास केंद्रामध्ये तुम्हाला जमा करायची आहे. आतापुरतं या पद्धतीनं आपल्याला ही प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. ज्यांचे निकाल लागले त्याच विद्यार्थ्यांना सेकंड इयरला ऍडमिशन घेता येतं. ज्यांचे निकाल एलिजिबिलिटीमुळं रिझल्ट रिझर्व फॉर एलिजिबिलिटी असं त्यांच्या निकालावर दाखवतंय त्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येत नाही. त्यामुळे आपला निकाल लागण्यासाठी ज्यांनी ज्यांनी ज्यांचे ज्यांचे एलिजिबिलिटी ज्यांनी पूर्ण केली नाही त्यांनी तत्काळ पूर्ण करून हा फॉर्म भरायचा आहे. ज्यांचा निकाल लागलेला आहे त्यांनी या पद्धतीनं आपली ही ऍडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची. धन्यवाद.